नमस्कार, मी श्वेता पवार. सिटी टीव्ही लाईव्हच्या बातमीपत्रात आपलं स्वागत आहे.
प्रधानमंत्री नरेंद्र मोदी साहेबांच्या सबका साथ सबका विकास या धोरणाच्या अनुषंगाने समाजातील शेवटच्या घटकाला न्याय मिळावा, राज्य शासनाच्या, केंद्र शासनाच्या योजना गोरगरीब जनतेपर्यंत पोचवाव्यात, याकरिता आठवड्याच्या दर बुधवारी भारतीय जनता पार्टी शहर कार्यालयात जनता दरबाराचे आयोजन भाजपा प्रदेश पदाधिकारी व शहर पदाधिकारी यांनी सुरू केली असल्याची माहिती भाजपा ओबीसी मोर्चा प्रदेश उपाध्यक्ष सुरेश पाटील यांनी दिली. महापालिका निवडणुका लांबणीवर गेल्याने सध्या महापालिकेत प्रशासकीय राजवट असल्याने नागरिकांची मोठी तारांबळ उडत असून नागरिकांना अनेक समस्यांना सामोरे जावं लागत आहे. लोकप्रतिनिधी महापालिकेत नसल्याने अडचणी निर्माण होत असल्याचे निदर्शनास आल्याने भाजपा कार्यालयात जनता दरबाराच्या माध्यमातून नागरिकांचे समस्या सोडवण्यासाठी दर बुधवारी जनता दरबार घेण्यात येणार आहे. यामध्ये महापालिकेशी संबंधित विषयात माजी सभागृह नेता सुरेश पाटील नागरिकांना मदत करणार असून विविध अडचणीच्या निवारण करण्यासाठी सर्व प्रदेश पदाधिकारी जबाबदारी घेणार आहेत. प्रधानमंत्री विश्वकर्मा योजना मोदींची महत्त्वाकांक्षी योजना असून ही योजना पोहोचण्यासाठी या योजनेचे सुकाणू समिती सदस्य विशाल गायकवाड दर बुधवारी भाजपा कार्यालयात उपस्थित राहून मार्गदर्शन करतील. MSCB Annasaheb Patil आर्थिक विकास योजनाकरिता प्रदेश कार्यकारिणी सदस्य हेमंत पिंगळे बुधवारी उपस्थित राहतील. युवकांच्या प्रश्नासाठी व प्रधानमंत्री मुद्रा योजना, मुख्यमंत्री व प्रधानमंत्री रोजगार निर्मिती योजनेच्या मदतीसाठी भाजयुमो प्रदेश सचिव अक्षय अंजिखाने उपस्थित राहतील. गोरगरिबांना महत्त्वाचा भेडसावणारा प्रश्न म्हणजे रेशन संबंधी व रेशन कार्ड दुरुस्ती संबंधी असतो. या विषयात भाजपा प्रदेश निमंत्रित सदस्य सागर अतनुरे उपस्थित असतील.